डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विश्वकर्मा फाउंडेशनच्या वतीने सोनामाता हायस्कूल रामवाडी येथे कार्यक्रमात बोलताना अध्यक्ष संतोष गायकवाड यांनी विश्वकर्मा फाउंडेशनच्या उपक्रमांची माहिती दिली. सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या परिसरातील विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी हे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा देऊन हा उपक्रम राबवण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले.
संघर्ष करा ही घोषणा भारतामध्ये आंबेडकरांनी दिली. याचं स्मरण आपण केलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण पेपर आता सगळ्यांना इथे वाचायला येत नाही असं कोण आहे इथे? आहे का कोणी? हात वर करा बरं. लिहायला येत नाही असं कोण आहे इथे? लिहायला येत नाही, शबास. अजून तर या बाबी नाही, तुमच्या दोघांचंही अभिनंदन यासाठी केलं की आपल्याला काय येत नाही हे आपण कबूल करणं हा सर्वात महत्त्वाचा प्रामाणिकपणाचा गुण आहे, की ज्या गुणावरच आपण आपली सगळी प्रगती आणि आपल्या जीवनाचं यश अवलंबून आहे. ज्यावेळी आपण आपल्याला काही येत नाही त्याचवेळी आपण काहीतरी शिकू शकतो. शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिल्यांदा काय आहे, आपल्या अंतर्मनाची इच्छा आणि ते आपल्याला येत नसणं. या दोन गोष्टी ज्यावेळी आपल्यामध्ये असतील त्यावेळी आपण नक्की शिकू शकतो. आपल्याला जर येत असेल तर काही शिकायची गरजच नाही.
ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख यांनी आपल्या भाषणात शिका संघटित व्हा या डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या शिकवणीची आठवण करून विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या वाटेवर पुढे जाण्याचे आवाहन केले. विश्वकर्मा फाउंडेशनने विद्यार्थ्यांसाठी विकासाचा मार्ग खुला केला असून या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीकृष्ण गायकवाड, रेखा केंगार, लक्ष्मी मिस्किन, अनिता आयवळे, वैष्णवी राजपूत तसेच शाळेतील शिक्षक व स्टाफ यांनी परिश्रम घेतले.